अमावस्या भंडारा महाप्रसाद कार्यक्रम झाल्यानंतर स्वतः मेघराजा या ठिकाणी मामांचा दरबार धुण्यासाठी हजर झालेला आहे. या ठिकाणी पाहू शकता, बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी स्वतः मेघराजा बाळूमामांचा अमावस्या भंडारा महाप्रसाद झाल्यानंतर एक दोन दिवसातच बाळूमामांचा दरबार धुण्यासाठी साक्षात या ठिकाणी हजर झालेला आहे. बाळूमामाचा आशीर्वाद फळाला आला आणि बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी पाऊस पडला. विजांचा कडकडाट चालू झाला. या ठिकाणी पाऊस पडत आहे. बघा, सांगितलेला शब्द खरा झाला. अमावस्याला सांगितलं होतं सिमेंटचे पोते झाकून घ्या, पाऊस पडणार आहे. तर या ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. छानपैकी या ठिकाणी सिमेंटचे पोते झाकून ठेवलेले आहे आणि बाळूमामा मंदिरावर सुंदर असा पाऊस पडत आहे. रिमझिम पाऊस पडत आहे. विजांचा कडकडाट चालू आहे. या ठिकाणी आपण छानपैकी पावसात बाळूमामांचं दर्शन घेऊ शकता. जय balumama. बाळूमामाच्या नावाने चांग भले, बाळूमामांच्या नावाने चांग भले, चांग भले बोला, चांग भले. बाळूमामाच्या एका भाविक भक्ताने या ठिकाणी पोस्टर बनवून दिलेला आहे. बाळूमामा मंदिर बेलमाचे या ठिकाणी बघा, अमावस्याला भंडारा महाप्रसादा दिवशी या ठिकाणी नवीन पोस्टर बनवून दिलेला आहे. अमावस्याला सांगितलं होतं प्रवचनमध्ये, बाळूमामाचा आशीर्वाद फळाला आला आणि या ठिकाणी मामांचा साक्षात्कार झाला आणि पाऊस पडला. बाळूमामाच्या आशीर्वादाने या ठिकाणी बघा पाऊस पडत आहे. सिमेंटचे पोते झाकून ठेवलेले आहे आणि मंदिरावर बर का रिमझिम पाऊस पडत आहे. परवा दिवशी पण खतरनाक पाऊस पडला. काल एक दोन दिवसातच पाऊस पडलेला आहे आणि या ठिकाणी आत्ता सुद्धा पाऊस चालू आहे. विजांचा कडकाट चालू आहे. निसर्गरम्य परिसर पाहायचा आहे. बाळूमामा मंदिर बेलमाची. तसेच या ठिकाणी अमावस्याच्या शुभ मुहूर्तावर गुढीपाडव्याच्या दिवशी अमावस्याला या या ठिकाणी एका बा माऊलीनं, एका भाविक भक्तानं छानपैकी असा बाळूमामा मंदिरावर बाळूमामांचा पोस्टर बनवून दिलेला आहे. या ठिकाणी बना बघायचं आहे की जेणेकरून आत जरी काय दिसलं नाही तर बाहेरूनच भक्तांना दर्शन व्हावं म्हणून असा छानपैकी पोस्टर बनवून दिलेला आहे. जय balumama. आतलं दर्शन घ्या.
बाळूमामा मंदिरावरील छान बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सुंदर असं दर्शन घ्यायचंय. जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. हलसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं. बाहेर पाऊस पडत आहे, आबाळ आणि पाऊस संगत आलेला आहे. आतलं वातावरण बघायचं आहे. बाळूमामाचं छानपैकी दर्शन घ्या. जय बाळूमामा, जय हलसिद्धनाथ. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. पावसानं जोर धरलेला आहे. या ठिकाणी सोबतच संपूर्ण पटांगण बघायचं आहे. वृक्षवल्ली सगळे सोयरे वनचरे या पद्धतीनं निसर्गरम्य परिसर बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सुंदर असं दर्शन घ्यायचंय. उघड्या माळावर असा बाळूमामाचा संसार पडलेला आहे. मामांनी सांगितल्या पद्धतीनं उघड्या माळावरच हे असं बाळूमामाचं मंदिर बेलमाची चंदनवंदन डोंगराच्या पायथ्याला असणारं बाळूमामाचं सुंदर मंदिर आहे. असं अन्नछत्र इमारतीचं काम चाललेलं आहे. पावसामुळं काम थांबलेलं आहे. असं काय ना काय दर अमावस्याला या ठिकाणी काय ना काय वस्तू येतच राहतात. हा बाळूमामा मंदिर बेलमाची येथील वैशिष्ट्य आहे. दर अमावस्याला फुल ना फुलाची पाकळी या ठिकाणी नवीन काय ना काय घडतच आहे, कारण त्या ठिकाणी बाळूमामाचा आशीर्वाद भक्तांना येतच आहे. जय बाळूमामा, जय श्रीराम. भक्तांच्या हाकेला धावून येणारा जगातला आगळा वेगळा देव म्हणशीला तर बाळूमामा. संकटात धावून येणारा हा बाळूमामा आहे. भक्तीला पावणारा, हाकेला धावणारा असा आगळा वेगळा सद्गुरु संत बाळूमामा आहे. पाऊस पडलेला आहे आणि पाऊस पडतच आहे. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भलं. अशा पद्धतीनं मंदिराचं काम चाललेलं आहे. पाऊस येत आहे, पाऊस पडत आहे. त्या साईडला बघायचंय, पावसामुळे काम थांबलेलं आहे. अनेक भाविक भक्त गुरुवार, रविवार, अमावस्या, एकादश, बारस या ठिकाणी मंदिरावर एकादश, बारस, रविवार, अमावस्या, पौर्णिमा ज्या भाविक भक्ताला जेव्हा मनात वाटेल तेव्हा या ठिकाणी अचानक पण भक्त या ठिकाणी येतात, मामांचं दर्शन घेऊन तृप्त होतात. असं आगळं वेगळं बाळूमामाचं दर्शन आहे. सर्वांनी एक वेळ मंदिरावर भेट घ्यायला या. रविवार, पौर्णिमा, अमावस्या इतर दिवशी सुद्धा भक्तजन येतात. आज पाऊस पडत आहे. जय बाळूमामा. असा निसर्गरम्य परिसर पाहायचा आहे.
बाळूमामाच्या दरबारातला हा निसर्गरम्य परिसर. या ठिकाणी वडाचं झाड आहे आणि वडाच्या झाडाखाली थुरबानाथ म्हणजे अर्थात ज्योतिबाचं ठाण आहे आणि समोरच असं हे बाळूमामाचं मंदिर आहे, असं पटांगण आहे. आणि इकडं मामांच्या डाव्या बाजूला अन्नछत्र इमारतीचं काम चालू होत आहे आणि काय ना काय मटेरियल या ठिकाणी येतच आहे. या ठिकाणी बघा वाळू आलेली आहे, तसेच खडी आलेली आहे, तसेच या ठिकाणी सिमेंटची पोती आलेले आहेत. यथाशक्ती भाविकांना फुलना फुलाची पाकळी या ठिकाणी आशीर्वाद म्हणून द्यायचा आहे. तसेच या ठिकाणी इटा आलेल्या आहेत, थोडीफार तिकडं पलीकडं पत्र्याची पानं आलेली आहेत, इकडं पाण्याची टाकी आलेली आहे. या ठिकाणी मटेरियल बघायचं आहे. असं उघड्या माळावर मामांचा आगळं वेगळं ठाण निर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणी अन्नछत्र इमारत चालू होणार आहे. भाविकांनी या ठिकाणी भेट द्या, फुलना फुलाची पाकळी मंदिराला सहकार्य करा, फोनपे करा, गुगल पे करा, यथाशक्ती दान करा. आपल्या इच्छेचा प्रश्न असणार आहे. फोनपे करू शकता, गुगल पे करू शकता किंवा इथं समक्ष येऊन कुठल्या वस्तूच्या स्वरूपात सहकार्य मदत करू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पाऊस येत आहे. अशा पद्धतीनं बाळूमामाचा आशीर्वाद या मंदिरावर येणाऱ्या भक्तांना मिळत आहे. दर अमावस्याला भंडारा महाप्रसाद या ठिकाणी होतो. संध्याकाळी आठ ते दहा कार्यक्रम असा आरती प्रवचन प्रवचन आरती महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. येणारी अमावस्या सत्तावीस तारखेला आहे, तरी सर्व भावी भक्तांनी येणाऱ्या अमावस्याचा सुद्धा येणारी अमावस्या सत्तावीस एप्रिल रोजी आहे, तरी सर्व भावी भक्तांनी सत्तावीस तारखेला संध्याकाळी आठ ते दहा प्रवचन आरती महाप्रसादाचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय हलसिद्धनाथ, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय हलसिद्धनाथ, जय पांडुरंग विठ्ठल, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले, मुळे महाराजांचं चांग भले. जय बाळूमामा. हर हर महादेव शंभो शिवशंकर, जय बाळूमामा.